शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी Myrajkanya Future Life Agrotech Private Limited कंपनीमार्फत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या सेंद्रिय खतं वापरलेली आहे त्या सर्व सेंद्रिय खताचा रिझल्ट जाणून घेण्यासाठी आपण त्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन हा रिझल्ट घेत असतो की आपण जे काही अ, वापरले सेंद्रिय खतं, रूट चार्जर, न्यूट्रिशन पॅक, लिंबोळी खत, सेंद्रिय खत वापरल्यामुळं त्यांना जो काही फायदा मिळाला आहे तो फायदा आपण त्या शेतकऱ्याच्या अ, एक म्हणण्यातून जाणून घेतो की बाबा आमच्या ह्या कंपनीचा जो काही सेंद्रिय खत तुम्ही वापरला, जो काही डोस वापरला, एकराचं जी पॅकेज वापरलं, जी शंभर टक्के सबसिडीवर आहे, त्या सबसिडीच्या माध्यमातून तुम्हाला काय रिझल्ट जाणवतो तो जाणून घेण्यासाठी आम्ही या अ, गुरसाळे गावाच्या जवळ टाकळी गाव आहे, त्या टाकळी गावामध्ये मयूर काळे यांच्या शेताच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. तर या प्लॉटमध्ये प्र त्या शेतकरी बांधवांनी आपली प्रोसेस कशी वापरली, कशा पद्धतीनं त्यांना बेनिफिट मिळाला हे जाणून घेण्यासाठी इथं आलेलो आहे. तर इथं बघा तुम्ही जर शेतकरी बांधवांनी ही जे काही पेरा आहे ऊसाचं, या कांडीमध्ये जी काही परिवर्तन आहे, कांडी जी वाढलेली आहे ते त्यांना स्वतःला जाणवलं की बाबा हा सेंद्रिय खताचा डोस टाकल्यानं ऊसामध्ये चांगल्या पद्धतीनं परिवर्तन होतं आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने लोकांना हा सेंद्रिय खताचा डोस देऊन प्रत्येक शेतकऱ्याला बेनिफिट मिळवून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी टाकळी गावामध्ये त्यांच्याकडं आलेलो आहे की बाबा ह्या पद्धतीचं सेंद्रिय खत जर प्रत्येक शेतकरी बांधवांनी वापरलं तर त्यांचा कसा फायदा होईल हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर मी माझ्यासमोर एक शेतकरी बांधव आहेत, ते शेतकरी बांधव आहेत त्यांना आपण यामध्ये विचारूया की यांचा ह्या शेतीमधून कसा फायदा झाला या सें सेंद्रिय खताचा. Myrajkanya Future Life ॲग्रोटेकमध्ये आपलं स्वागत आहे सर. आपण आपलं नाव आणि पत्ता सांग सांगा.
मी मयूर बाबूराव काळे, राहणार पुनर्वसन टाकळी गुरसाळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आता प तुम्ही हे खत कधीपासून वापरलं सर?
मी आत्ताच तीन महिन्यापूर्वी एक डोस फक्त ऊसाला वापरला आहे.
एक डोस उसाला वापरला. आता एक डोस जो आहे तो आपला कशा पद्धतीचं पॅकेज आहे आपलं?
हे आता त्यावेळेस ज्यावेळेस मी डोस घेतला त्यावेळेस अकरा हजार रुपयाचं पॅकेज होतं, तेच वापरले.
हं. हां,
आता ते पॅकेज बदलून बारा हजार रुपयाला डबलचं पॅकेज आलं, डबल पॅकेज झालं.
बारा हजार पाचशेचं डबल पॅकेज झाल्याचं.
ही महत्त्वाचं. हां,
त्यामुळं आता हे शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे का तोटा होणार वाटतंय?
आता डबल फायदा होणार आहे.
डबल फायदा होणार.
हां,
आणि ह्या पद्धतीचा जर ऊस येत असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे का आपलं हे?
एकशे एक टक्का वापरायलाच पाहिजे.
एकशे एक टक्का वापरायला पाहिजे. आता हा डोस जर ज्यांना फायदा होतोय त्या व्यक्तीचं नुकसान काय होतंय का आपला डोस वापरून?
नुकसान काय होतं, शंभर टक्के सबसिडी आहे, पैसे रिटर्न माघारी येतात,
शंभर टक्के सबसिडी आहे, पैसे माघारी येतात आणि याच्यामुळं प्रत्येक शेतकरी बांधवांचे पैसे रिटर्न आल्या कारणानं त्यांना शेती करायला, सेंद्रिय शेती करायला एकदम सोपं जाईल का?
सोपं जाईल.
जाईल. याच्या पुढं रासायनिक आणि सेंद्रिय याच्यामध्ये जर वापर केला तर तुम्ही सेंद्रिय खताकडे याल का रासायनिक खताकडे?
सेंद्रिय खताकडे.
सेंद्रियकडे. असा रिझल्ट असेल तर सेंद्रिय खताकडे आवर्जून येणार.
सेंद्रिय खताकडे येणार.
बरं, ह्या रिझल्टमध्ये तुम्हाला काय परिवर्तन झालेलं वाटतंय?
ऊसात लय परिवर्तन झाले, भरपूर भरपूर परिवर्तन झाले.
ब भरपूर परिवर्तन झाले. फॉ फॉर एक्झाम्पल एखादं उदाहरण द्या की बाबा ह्या ह्या आत्ता जे तुम्ही दाखवलं मला ऊस, यामध्ये काय परिवर्तन वाटतंय?
आता बघा, मी ऊसाची दहाव्या महिन्यात लागण केली.
हां,
लागण केल्यानंतर ऊसात मी मका लावली होती.
बर,
अडीच एकर माझी रवी ऊस, अडीच एकर ऊस आहे.
हां,
अडीच एकरात मला पंचवीस पोती मका झाली.
पंचवीस पोती मका झाली.
पंचवीस पोती मका झाली. मी ऊसाची अवस्था बिकट झाली.
बर, हां
आता ऊस मोडून टाकू या लेवलपर्यंत ऊस गेला होता मकामुळं.
हां हां, हो हो हो, जास्त होती मका, बरोबर आहे.
मका दाट होती ना, पंचवीस पोती मका झाली म्हणजे दाटच होती, जास्त होती. म्हणजे ती मका निघाल्यानंतर मी ही Myrajkanya Future Life ते खत वापरलं.
हां
साहेबांना आणून दाखवलं, साहेबांनी सांगितलं हे खत वापरा.
हां
त्यांचं सेंद्रिय खत वापरलं.
हां
आता ती मका निघून गेल्यानंतरचं पीक ऊसाचं मी मोडून टाकणार होतो, परंतु आता हे माझा ऊस वीस बावीस पंचवीस कांड्यावर आहे.
हां हां हां. आता असा ऊस आल्यानंतर तुमच्या मनामध्ये आपल्या ह्या कंपनीबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, चांगलीच राहणार ना प्रतिक्रिया, चांगलीच राहणार ना.
प्रतिक्रिया चांगलीच राहणार. हा प्रत्येक ऊस बघा सर, प्रत्येक ऊस बघितला जर शेतकरी बांधवांना हा ऊस बघा, स एक मका लावल्यानंतर सुद्धा एवढा दमदार ऊस आलेला आहे. आणि आपल्या या सेंद्रिय खतामध्ये जे काय पॅकेज आहे ह्या पॅकेजचा उपयोग करून या अडीच एकरामध्ये अतिशय उत्कृष्टपणे किती टक्केवर आपल्याला बदल झालेला वाटतोय, किती टक्के वाढ होईल असं वाटतंय तुम्हाला?
अजून वाढ आता चालू आहे, वाढ वाढ तर होणार,
नाही, चालू आहे पण अंदाज येतील की बाबा टनामध्ये फरक पडणार, डबल फरक पडणार.
फरकच पडणार, डबल फरक पडणार, डबल फरक
तर अशा पद्धतीने आपण या टाकळी गावामध्ये येऊन पूर्णपणे शेतकऱ्याच्या मनाचं समाधान झालेलं आहे की त्यांना आपला डोस आवडलेला आहे. बरं, हा डोस प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का सर?
वापरायलाच पाहिजे, वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे. शेतकऱ्यांनी त्यांचे रिटर्न
शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्यांना परत मिळते, शंभर टक्के अनुदानाचं खत आहे आणि रिझल्ट चांगला आहे,
अनुदानावर खत आहे, रिझल्ट चांगला आहे. मेन म्हणजे अनुदानापेक्षा रिझल्ट चांगला आणि क्वालिटी इम्पॉर्टंट आहे.
रिझल्ट चांगला आहे. हां,
आणि म्हणून आमच्या कंपनीची थीम आहे शेतकऱ्याचा पैसा शेतकऱ्यालाच मिळणार. आणि आता आपण एकमेकाला सहकार करू, सहकार्य करून समृद्ध करूया आणि सेंद्रिय शेती करायला सहकार्य करू, स सहकार्य करू. तर या सेंद्रिय खताच्या सहकार्यातून प्रत्येक शेतकरी शें सेंद्रियवर आल्याशिवाय राहणार नाही, अशी या प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि मयूर काळे सरांच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरी बांधवांना ही संधी देतोय की या पद्धतीचा जर वापर केला तर तुम्हाला पूर्णपणे शेतकरी समाधान होऊन आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्याशिवाय जाणार नाही. बरं, आपण जर हा सेकंड टाईम जर उसवा खोडव्याला वापरला तरी खोडव्याचा सुद्धा चांगला रिझल्ट आहे, रेट रिझल्ट चांगला आहे.
ह्याच्यापेक्षा खोडवाचा रिझल्ट चांगला येणार.
आता तुम्ही सुरूला पण वापरले, खोडव्याला पण वापरले, अडीच एकरामध्ये पूर्णपणे तुम्हाला समाधान झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं मी कॉंग्रॅच्युलेशन करतो सर, आमच्या कंपनीसाठी तुम्ही हे झालेला आहात. तर ठीक आहे sir, okay, thank you.
Okay.